शिरूर अनंतपाळ तहसीलचे कर्तव्यदक्ष तहसीलदार गोविंद पेद्देवाड यांना मोठ्या थाटामाटात निरोप दिला. अगदी जवानाला निरोप देतात तशा सन्मानाने सेवापूर्ती सोहळा संपन्न झाला. या निरोप समारंभासाठी प्रमुख अतिथी म्हणून निलंगा उपविभागीय अधिकारी झाडके साहेब, निलंगा तहसीलचे तहसीलदार कुलकर्णी, देवणी तहसीलचे तहसीलदार, पोलीस निरीक्षक विठ्ठल दराडे, लातूरचे पोलीस निरीक्षक पल्लेवाड, नायब तहसीलदार लालासाहेब कांबळे, तानाजी यादव, भागवत भगवान गवळी, पेशकार, कर्मचारी यांनी तहसीलदार गोविंद पेद्देवाड यांना प्रतिमा भेट देऊन सपत्नीक आहेर करून सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या. या निरोप समारंभासाठी तालुक्यातून राजकीय, सामाजिक, इतर विभागातील कर्मचारी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. यामध्ये तालुक्यातील ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट संभाजीराव पाटील, शिवसेनेच्या नेत्या शोभाताई बेंजरगे, भाजपचे माजी सभापती गोविंदराव चिलकुरे, पोलीस उपनिरीक्षक अन्सापुरे, साकोळचे माजी उपसरपंच अब्दुल अजीज मुल्ला, शिवसेनेचे तालुका प्रमुख भागवत वंगे, पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष शकीलभाई देशमुख, पत्रकार पठाण फतेह अली खान, राजकुमार काळे, बाबू बिराजदार, तलाठी मेजर रामलिंग अप्पा पाटील, तलाठी कुकर, मंडळ अधिकारी खंदाडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये यावेळी तहसीलदार पेद्देवाड यांनी आपल्या कामाची पावती दाखवून दिली. या निरोप समारंभात मुलीच्या परीक्षा फॉर्म म्हणजे हॉल तिकीटवर सत्काराचा कार्यक्रम थांबून अगोदर कर्तव्य बजावले व नंतरच सत्कार घेतले असे अधिकारी खूप कमी बघायला मिळतात हो. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांनी तहसीलदार पेदेवाड यांच्या कामाची पावती म्हणजे निरोप समारंभासाठी जमलेला हा तालुक्यातून जनसमुदाय होय. प्रत्येकजण साहेबांना निरोप देण्यासाठी सत्कार घेऊन सत्कार करूनच त्यांना शुभेच्छा देत होते. यावेळी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विठ्ठल दराडे अन्सापुरे यांनीसुद्धा तहसीलदार पेद्देवाड यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. यावेळी या कार्यक्रमासाठी पेद्देवाड यांचे कुटुंब व त्यांचे नातेवाईक आले असता हा आगळा वेगळा कार्यक्रम पाहून व जनतेचे प्रेम पाहून ते अगदी भारावून गेले होते. शिरूर अनंतपाळ येथे अवघ्या 1.5 वर्षाच्या कालावधीमध्ये पेद्देवाड यांनी एवढं प्रेम जनतेतून कमावलं आहे, ही एक जमेचीच बाजू आहे. शेवटी पाठवणी करताना तर मेजर रामलिंगप्पा पाटील यांनी सैनिकाला निरोप जसा देतात तसेच गाडीत बसून गाडीला, शासकीय गाडीत बसून गाडीला दोर लावून चक्क कर्मचारी ओढत बाहेर आणून सोडतात, असेच तहसीलदार पेद्देवाड यांना गेटपर्यंत चक्क शासकीय गाडीत बसवून भावपूर्ण सेवापूर्ती निरोप देताना दिसून आले. म्हणजे हे माणुसकीचे दर्शन या तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यामध्ये दिसून येते. शिरूर अनंतपाळ तहसील कार्यालयाची ही प्रथा आहे की जो कोणी अधिकारी या ठिकाणी सेवापूर्ती सोहळा संपन्न होत असतो, त्यांना निरोप देण्यासाठी अगदी वेगळ्या स्वरूपामध्ये याच तालुक्यात ही संस्कृती दाखवून देते. मेजर रामलिंगप्पा पाटील हे तहसीलदार पेद्देवाड यांच्या तहसीलदार खुर्चीवरून चक्क बाहेर हाताला धरून बाहेर आणून सोडतात व त्यांची वाट पाहत गाडीला दोर लावून अगदी गाडी सजवून थाटामाटामध्ये तहसीलदार पेद्देवाड यांना गाडीत बसवून चक्क गेटपर्यंत ओढत घेऊन जातात. म्हणजे हे मेजर रामलिंगप्पा पाटील यांच्याच संकल्पनेतून ही कल्पना सुचली आहे. यावेळी सर्व कर्मचारी, सेवक, कारकून, पेशकार यांनी भावपूर्ण निरोप दिला.